सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं तत्त्वमस्यादि लक्षणम एकम नित्यं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा नादिचे गुरु परम दैवतं गुरु परम तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादिचे गुरु परम दैवतं तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
श्री आनंदाय नमो नमः. श्री आलम महाप्रभु समर्थाय नमः. जय जय सद्गुरु विरक्त शांत निरंजन गगनातीत आशा पास रहित निर्दोषी सद्गुरुनाथा. गुरुदास विनवे श्रोते आसी सावध परिसा ग्रंथासी संशय न राही जे चित्तासी तेची निरूपण अवधारीची.
सद्गुरु महाराज की जय. जर गुरुदास सद्गुरूची विनवणी कराय स्तुती करतात. जो का निरंजन आहे, अविनाशी आहे, सर्वाच्या पर आहे, परात्पर आहे, आशा रहित आहे, अशा सद्गुरूला माझा नमस्कार असं म्हणले. जो कालच्या अध्यायामधलं जो राहिलेला भाग आहे, जो प्रश्न गुरुदास करत आहे.
नामधारक विनवी सिद्धा कारण निरोपादी वीरशैव दीक्षा लक्षण कैसे आचरण कैसे वर्तन हा संशय निरसावा.
नामधारकाने विनंती केली देवाला, देवा म्हणले वीरशैवाची दीक्षा कशी आहे, त्याचं आचरण कसं आहे, त्याच्याविषयीची माहिती करून घेण्याची जी उत्सुकता होती नामधारकाला, ते सद्गुरूला पुसत आहे.
एक नामधारका भक्तपती आल महाप्रभू बोलिले बसवा प्रती तोची निरूपण एक एक चेते अधिक ज्ञान कोठोनी आणू.
ऐक म्हणले दे बापा, जे बसवनान बसवनाला सांगितलं आलं प्रभून, तेच ज्ञान मी तुला सांगत आहे, दुसरं कुठून आणू बापा म्हणले.
पंचवक्रापासून जाण चौथी शैव झाले पंचगण अनुशैव म्हणती तया लागून तयाचे नाम ऐकी आता.
पंचवक्त्रापासून प शैव झाले आणि त्याच्यापासून दुसरे शैव, त्याच्यापासून दुसरे, त्याला अनुशैव म्हणतात. त्या शैवापासून शैव झालेली. आता त्याचे नाम सांगतो, ऐक म्हणले.
मकारी कालारी पुरारी सम्रारी वेदारी हे अनुशैव याचे दीक्षाचा अभिप्राय की नामधारका प्रिया.
मकारी कालारी अजून पुरा पुरारी सम्रारी वेदारी हे जे नाव आहे ते अनुशैवाचे नाव आहे, याचं तुला सर्व सविस्तर सांगतो, ऐक म्हणजे.
पुरारी सम्रारी वेदारी वेदारी या पाच गणापासून पाच जाती उत्पन्न तयाशी मस्त दीक्षा द्यावी जाण ते केवने परी एक.
मग आता या पाचापासून पाच जाती उत्पन्न झाल्या आणि मग याला जन्मस्थ दीक्षा द्यावा लागते, जन्मस्थ दीक्षा देतात. ते कोण्या प्रकारानं, कोणती होय जन्मस्थ दीक्षा म्हणजे काय आणि यांच्या जाती कोणत्या होत, कशा झाल्या ही सांगतो ऐक म्हणजे.
मठाधिपती हस्ते पायी पंच कल स्थापावी षोडशोपचारे पूजा करावे आपुले सूत्र वाल तनी हस्ते घ्यावे द्यावी वीरशैव दीक्षा.
आता ज्यावेळेला कोणाला वीरशैव दीक्षा घ्यायची असेल तर मठाधिपतीच्या हस्ते पाच कलशाची स्थापना करावी आणि मग त्या ठिकाणी पूजा करून विधानाप्रमाण त्याला दीक्षा द्यावी. हे वीरशैवाची दीक्षा घेण्याचं सूत्र अशा प्रकारचं आहे. म्हणजे
अष्टवर्ण दीक्षा पूर्ण द्यावी जन्म ते वेळी जाण कन्या अथवा पुत्रा लागून समसमान दिजे प्रिय.
अष्टवर्ती दीक्षा आहे ते जन्मताळी लेकरू अष्टवर्णाची दीक्षा, मग ते पुत्र असो की मुलगी असो, दोन मुलगा असो की मुलगी असो, याला समसमान भाव आहे, ते त्याला ती दीक्षा दिली पाहिजे.
अष्टवर्ण गुरुलिंग जंगम गुरुलिंग जंगम विभूती रुद्राक्ष तीर्थ प्रसाद मंत्र अष्टवर्ण हे ऐसे वीर शैव भक्ती अखंड धारण करावे.
जे कोणी वीरशैव भक्त आहे, वीरशैवाचा भक्त आहे, त्या गुरुलिंगम जंगम गुरुलिंग जंग गुरुलिंग जंगम भस्म रुद्राक्ष तीर्थ प्रसाद आणि मंत्र हे आठ झाले.
जंगम विभूती रुद्राक्ष तीर्थ प्रसाद आणि मंत्र
हे आठ त्यांना धारण केले पाहिजे. म्हणजे
पंचवीर शैवाचे सूत्र गोत्रे त्या गुरुचे आसती लखतज्ञ शाखा पखर समग्र गुरुचे सांगावी.
मग आता त्या पंचतत्व गोत्र त्या गुरुचे शाखा पल्लव सगळं म्हणजे काय उत्पत्ती कधी झाली, जसं एखादं झाड आहे, झाडाचे मग आपण पाटे पल शाखा पल्लव त्याच्या सविस्तर सांगा म्हणतो आपण, त्याप्रमाणे यालाही पंचतत्व गोत्राची शाखा पल्लव आदी सर्व काही विस्तार सविस्तर विस्तार पूर्वक सांगा म्हणजे.
गणापासून म्हणते म्हणून उत्पत्ती म्हणून अति आश्रमी अतिवर्ण सौवेदा परते वेगळे जाण पाच वेदाचे प्रमाण अभ्यासिती.
मग आता गणापासून उत्पत्ती म्हणून त्याला ती म्हणतात म्हणजे चार वेदाचं चार वेदाचं
सौवेदा परते वेगळे जाण
हा चार वेदापेक्षा ते वेगळे त्याचं वर्णन, हा पाचव्या वेदाचे प्रमाण.
पाच पाच वेदाचे प्रमाण अभ्यासिती.
हम्म
चौथी अनुसैव दीक्षा तुझ प्रती निरोपिली आता निभूती पुढे आचरणाची स्थिती ती परिसा सावधपणी.
आता हे चौथी चौथी दी होय अनु अनुवीराची काय अनु अनुशैवाची अनुसैवाची उत्पत्ती अनुसैव अनुसैवाची उत्पत्ती सांगितली.
काय अनुसैव अनुसैव
आता याचा म्हणजे पुढे याची स्थिती, आचरण, विधी काय ते सांगतो ऐक म्हणजे.
आचार करावा कैसा क्रिया धर्म वर्तन सहसा लिंग धारण करावा कैसा ती एका सुरती हो.
मग आता कसा आचार करावा, त्याचं काय आचरण आहे, लिंगाचं धारण कसं करावं काय नाही या वीरशैवाच्या भक्तानं, ते सांगतो ऐका म्हणजे.
दीक्षा मस्तकी कंठाते वृक्षस्थळी दंडा सातवा करकमळी या पंचस्थाना वेगळे लिंगन ठेवावे आणि ठाई.
दीक्षा दिल्यावर त्या दीक्षाधारकानं ते लिंग गळ्यात तरी ठेवलं पाहिजे आपल्या कंठाच्या ठिकाणी, किंवा दंडाला बांधलं पाहिजे, किंवा मस्तकावर धारण केलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त ते लिंग कुठं बाजूला बांधलं नाही पाहिजे म्हणजे.
नाभीचे खाली कमरेसे लिंग ठेविल्याने प्रत्यक्ष यासी जाण नरकवास सत्य सत्य त्रिवाचा.
आणि जे कोणी कमरेला ठेवील लिंग बांधून तर त्याला नरकवासाला जावं लागते म्हणजे सत्यसे.
जाग्रत स्वप्न सुसुप्ती अंते सुची किंवा सुचुती असता नेत्रपाते लवे न लवे तत्वता लिंग वेगळे करून
जागृती, स्वप्न, सुसुप्ती कोण्याही अवस्थेमध्ये असो, जागृता ते माणसा ज्या अवस्था आता चार अवस्था, जागृती, स्वप्न, सुसुप्ती अवस्था अवस्था आता त्या कोण्या अवस्थेमध्ये ते मनुष्य राहतो, लिंगधारक जो आहे त्यानं त्यानं आपल्या लिंग कधी बाजूला केला नाही पाहिजे, कशी अवस्था असो त्यानं लिंग आपल्या कंठामध्ये धारण केला पाहिजे.
ऐसे करावे लिंग धारण अखंड गुरु नाम स्मरण त्रिकाळ करावे पूजन वीर सेवाने पूज्य.
असं लिंग धारण करावं, त्रिकाळ पूजा करावं. त्या लिंग शैव जे कोणी आहे, जे शैव हात लिंगाचार्य हात कोणी वीरशैवाच्या हात, त्याने सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाइम त्या लिंगाचं अर्चन पूजन केलं पाहिजे. त्याला
सर्वात लिंग श्रेष्ठ जाणे म्हणून वीर सेवा नामाती वर्ण लिंग पूजा केली जसा अवताराने महत्व श्रेष्ठ म्हणून.
सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे लिंग म्हणून अवतारानं सगट लिंगाची पूजा केली म्हणले का तर ते सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे म्हणून. म्हणून हा लिंगाचा जो विधी आहे, लिंग धारण करणाऱ्यानं त्रिकाळ पूजा, त्याच्या पूजा करण्याचा विधी आहे. त्यांचे जे कोणी शिवाचार्य आहेत त्यांचे त्याचा विधी सांगतात ते त्या याला शैवाला वीरशैवा त्यांना त्याप्रमाणे त्यांना ते पूजन केलं पाहिजे. तो का तर श्रेष्ठ समजून त्यांना त्याचं केलं पाहिजे.
मत्स्य अवताराने लिंग पूजा अलंकित केली ओजा कूर्म अवतारी सहजा हरिद्वारात केली प्रिया.
मग आता हे दहा अवतार झाले, या दहा अवताराने लिंगाचं पूजन केलं. मत्स्य अवताराने पूजा केली, कूर्म अवताराने पूजा केली. मग आता याच्यानंतर सांगतील अजून दुसऱ्या कोण्या कोण्या अवताराने पूजा केली, परंतु दहा अवतारानं यानं त्या कारणानं लिंगाची पूजा केलेली आहे.
सिंहाचल पर्वती वराव अवतारी सिंहाचल की वर केले अहो बलाचे ठाई नरसिंह अवतारी वामन अवतारी अहो बलाचे ठाई नरसिंह अवतारी वामन अवतारी महाक्षेत्री लिंग पूजा केली.
माझा त्या ठिकाणी नरसिंह अवतार असला, नरसिंह अवताराने पूजा केली, वराह अवताराने पूजा केली. कच्चे कच्चे मच्छे कच्छे वराह नरसिंह वामन या सर्व अवतारानं लिंगाची पूजा केली. श्रीराम अवताराने पूजा केली, सर्वाला परिचित आहे. असे दहा अवतारानं लिंगाची पूजा केलेली आहे.
आनंदवने परशुराम भला कपिलाधारी लिंग पूजिला रामचंद्र अवतारार्चिला रामेश्वर लिंगाशी.
हो, परशुरामाने बी राम लिंगाची पूजा केली काशीच्या ठिकाणी. रामेश्वराने बी रामेश्वर म्हणून रामेश्वरा रामानं श्रीरामानं पूजा केली, रामेश्वर लिंग स्थापन केला. हे दहाही अवतारानं अगोदर खरोखरच लिंगाची पूजा केलेली आहे, शास्त्रामध्ये सांगितलं आहे, ते सत्य आहे.
कृष्ण अवतारी जाण हिमांचली केले लिंग पूजन प्रत्यक्ष पाहती विश्वजन बद्रीनाथ येन ते वीरापासून.
आणि श्रीकृष्ण परमात्माने बी बदे हिमांचलाच्या ठिकाणी महादेवाचं तप केलं, एक वर्ष लिंग स्थापन करून लिंगाची पूजा केली आणि त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्माने बी पूजन केलेलं आहे. म्हणून
परशुराम राम कृष्ण अवतारे याचे कुलदैवत लिंग साचारे ब्राह्मण क्षत्रिय लग्न समय तीर्थार गोरी हरा म्हणून पूजितीय.
परशुराम हा अवतार आहे, त्याने लिंगाचं पूजन केलं. ब्राह्मण हातात ते गौरी हारा म्हणून ज्या वेळेला त्यांचा जो लग्न समयाच्या समयी पूजन करतात म्हणजे त्याचं, आणि क्षत्रिय बी पूजन करतात, म्हणजे चारही वर्णाचे बी पूजन करतात लिंगाचं आणि दहा अवताराने बी लिंगाचं पूजन केलेलं आहे. म्हणजे
ज्याचे शास्त्र पुराणी प्रसिद्धी आहे अद्यापि वहिवाट चालू आहे प्रत्यक्ष पाहती जन सर्व हे जन जाण नामधारका प्रिय.
आणि शास्त्र पुराणाला त्याची परिचिती आहे, गवाही आहे, साक्षी आहे. अद्यापि जण पाहतात आणि त्या पद्धतीचं ते अनेक आचरण करतात, चालू आहे म्हणजे अद्यापि.
कलियुगी बुद्ध अवतार जाण मस्तकी केले लिंग धारण हे देखती विश्वजन आपुले डोळाची.
कलियुगामध्ये बुद्ध अवतारानं मस्तकावर लिंग धारण केलाय, हे सर्व जग आपल्या डोळ्यानं पाहते म्हणजे सर्वाला परिचित आहे म्हणजे ते.
मी लिंग पूजा करीती करीत असे हे आपुले भक्तजना दाखविती ऐशी मूर्ती उभी विटेवरी प्रत्यक्ष अद्यापि जाण नामधारका.
आता विटेवरी जे विठ्ठलाची मूर्ती आहे, लिंग पूजा करीत आहे, मस्तकावर धारण केली आहे म्हणले, प्रत्यक्ष पहा जन डोळा दाखविते म्हणजे आता तिथे पाहायला परिचितीला आहे म्हणले.
आधी लिंगाचे करते पूजन षोडशोपचारे जाण नंतर पागोटे घालून उभे गोपी चंदन लाविती भाळिया.
हो, अगोदर लिंगाची पूजा करतात, नंतर पागोटे बांधून गोपीचंद कपाळाला लावतात म्हणजे.
ऐसे नित्य पंढरपुरी पूजा करती वारकरी पुजारी लिंग महत्वाची वर्णिती थोरी पताका वाती अक्षय्या.
आज मग अगोदर खाली लिंगाची सर्व अभिषेक पूजा करून मग विठ्ठल मूर्तीची पूजा करून पागोट बांधून त्या ठिकाणी गोपीचंद लावतात. अशी वारकरी पंढरपुरामध्ये अजूनही पूजा चालू आहे, सर्व वारकरी पाहतात असं सांगू लागले.
म्हणून सर्व वर्णाते श्रेष्ठ वर्णी लिंगायत न भजे दुसरे दैवत एका लिंगा वाचून.
म्हणून म्हणले सर्व वर्णामध्ये लिंगायत वर्ण श्रेष्ठ आहे. महादेव वा एका महादेवा वाचून दुसऱ्याला भजत नाहीत, एका महादेवाशिवाय दुसऱ्याचं स्मरण करत नाहीत म्हणले आणि सर्वजण श्रेष्ठ मानून त्याची पूजा करतात म्हणले.
वीरशैव भक्ताने दान त्रिकाळ करावे इष्टलिंग पूजन सावरलिंगा कारण पूजनार्चन करावी.
जे काही वीरशैव कोणी हात त्यानं सर्वांना इष्टलिंग पूजन केलं पाहिजे, त्रिकाळ इष्टलिंगाचं पूजन केलं पाहिजे. सावरलिंग पूजन त्या इष्टलिंगाचं त्रिकाळ पूजन त्या वीरशैवानं केलंच पाहिजे.
शस्त्रातीर्थास जाऊ नये वाराणसी लिंग स्थापू नये गयास पिंड देऊ नये कावड नेऊ नये रामेश्वरी.
तीर्थात जाऊ नये, छत्रात जाऊ नये, वाराणसीत जाऊन सनी लिंगाची स्थापन करू नये, कावड रामेश्वराला नेऊ नये. हे लिंगचारी हात जेवढे काही वीरशैव लिंगधारी हात त्याने हे कार्य करू नये.
न करावे शिवरात्र सोमवार प्रदोषे एकादशी द्वादशी उपवास न करावे होम हवनास कोणतेच व्रत करू नये.
आता त्या ठिकाणी कोणतंच व्रत करू नये, एकादशी करू नये, द्वादशी करू नये, सोमवार धरू नये, शिवरात्र धरू नये आणि फक्त त्यानं इष्टलिंगाचं त्रिकाळ पूजन करावं. आणि जे वीर त्याचा जो मठाधिपती आहे शिवाचार्य त्याच्यानं जे मंत्र दिलाय त्या मंत्राचा जप करावा.
श्राद्ध महालय अक्षय तृतीया हे करणे अव अवघी बाया सुतक स्थान न करी पाहे आख ध्यानलिंगाचे करावी.
हो, आता ते काय तृतीया आहे, अक्षय तृतीया आहे, हे विना जे काही तिथी श्राद्ध आहे का ना नाना प्रकारचे कर्मकांड या पृथ्वीवर लावलेला आहे देवता पूजनाचा विधी करण्याचा, ते काही करू नये.
श्राद्ध आहे.
म्हणजे काय काय करावं तर एकनिष्ठेने आपण ज्याचं जे नामस्मरण करतो त्या देवाचं एकनिष्ठेने नामस्मरण केल्याच्या नंतर बाकी कोणती कार्य करायची काही जरूरत नाही, कोण्या तीर्थाला जायची जरूरत नाही, क्षेत्रपूजा करायची जरूरत नाही, लिंग स्थापन करायचं नाही, उपवास तापास धरायची गरज नाही, काही नाही. मात्र एकनिष्ठेने त्याचं पूजन केलं पाहिजे. हा भक्ती मार्ग एकनिष्ठेचा प्रत्येक संप्रदायामध्ये जे बी कोण्या देवाचा आपण नामस्मरण करतो त्या एका देवाचं नामस्मरण एकनिष्ठेने केलं पाहिजे, बाकी इतर कार्य करण्याची गरज नाही. तशाच प्रकारचा हा वीरशैव धर्मामध्ये बी तेच नीती, तेच आचरण, तेच सांगितलेलं आहे किंवा ज्याने जे वीरशैवाची इष्टलिंगाची पूजा करते, वीरशैवाचा जो धर्म आहे ते त्या धर्मनीतीप्रमाणे वागते, त्याला इतरत्र कुठे जायची जरूरत नाही. म्हणजे
शिवा <clears throat> शिवाचे जटेतून गंगेचा उगे म्हणून निर्दोषी जाण आहे गंगा. तद्वत वीरशैव भक्तलिंग आग पंच सुतकादी दोष नसे त्याशी.
मग आता महादेवाच्या जटेतून लिंगा गंगेची उत्पत्ती झाली म्हणून ते गंगा पवित्र मानल्या गेलेली आहे. म्हणून त्या जे कोणी लिंग धारण करणार आहात त्याला सुतक नाही म्हणले. त्याला का नाही तर त्याच्या गळ्यामध्ये प्रत्यक्ष परमेश्वर आहे आणि त्याच्या जटेतून मग याला तीर्थ धारण केलं असते. हे अष्ट वर्ण म्हणजे त्याला दीक्षा दिली, त्याला दे त्याला तीर्थ प्रसाद लिंग मंत्र जंगम आदी सर्व काय दिले त्यावेळेस त्याला भगवत म्हणून त्याला हे असं आचरण करणाऱ्याला सुतक बी नाही.
पंचसूतक म्हणशील कोण ते पुढील प्रसंगी बोलेन. हा प्रसंग झाला संपूर्ण जाण नामधारका प्रिय.
आता हे पाच सुतक आता पंचसुतक म्हणजे पाच सुतक, हे कोणते कोणते आता ते म्हणून तू म्हणशील म्हणजे पाच सुतक काय होतं, कोणते होतं, काय नाही या सांगते. तर या पाच सुतक का म्हणावं आणि पंचसुतक म्हणजे काय याचं सविस्तर वर्णन कथा मी पुढच्या अध्यायामध्ये सांगेन. म्हणजे हा भाग या ठिकाणी आता पूर्ण झालेला आहे. म्हणजे
वीरशैव दीक्षा लक्षण सारा सार केली निरूपण विस्तार करिता व्याख्यान ग्रंथ वाढेल समुद्रापरिय.
आता वीरशैव दीक्षा ग्रंथ आणि वीरशैवाची दीक्षा घेतल्याच्या नंतर त्या वीरशैवानं त्याचं काय आचरण करावं, त्याचं काय आचरण आहे, त्याचा काय विधी आहे, हे कार्यकारण थोडक्यात सांगितलं. जास्त याचा सविस्तर विस्तारपूर्वक सांगायला गेलं तर ग्रंथाचा वाढ होईल म्हणून थोडक्यात सांगितले बापा म्हणले.
येथे किंचित निवेदिले परागमी शिवागमी पायी दाखले. येथे विस्तारवंत बोलिले जाण नामधारकार्य.
आता याच्यामध्ये थोडकं सांगलं म्हणजे किंचित म्हणजे व जरूस सांगलंय, थोडस थोडक्यात सांगितलंय. परागमी आणि अं, दुसरं
शिवागमी शिवागमी आणि परागमी.
शिवागमी परागमी म्हणायचा एक तो ग्रंथ आहे त्यांचं, त्याच्यामध्ये सर्व विस्तारपूर्वक सर्व काही कथा आहेत, कसं करावं काय नाही बा सर्व बारीकीने विस्तारपूर्वक सांगितलं आहे. आता ह्या वीरशैव सिद्धांत परसिद्धांत शास्त्र पर परशास्त्र असल्यामुळं देवानं हे फक्त भक्ताला हे ज्ञान सांगितले, त्याच्याविषयी त्या धर्मा वीरशैव धर्माविषयी थोडीशी किंचित माहिती भक्ताला सांगितली आहे याच्यामध्ये.
गुरुदास दासाचा दास आहे निची हिची निज ध्यास काय हो उतराई सर्वस्वी मी अन्यायी गुरुराया.
गुरुदासाचा दास जो आहे देवा काय उतराय हो तुम्हाला म्हणले, याच्यात काय तुम्हाला असा कोणता पदार्थ देऊ की जे असं प्रत्येक धर्माची, प्रत्येक अवताराची, प्रत्येक प्रत्येक सृष्टीवरल्या भूगोलाची सर्व सर्वांचा देवी देवताची माहिती, इतिहास पूर्ण समूह समुचित ज्ञान तुमच्याकडून मला प्राप्त झाले आहे, तेव्हा मी काय तुम्हाला उतराय हो म्हणे.
पुढे कथा रसाळ गगन पंचसूतक निर्णय होईल रान. श्रुती काव्य चतुर प्रमाण खळ कुतर्की प्रवर्ततीय.
आता पुढच्या अध्यायामध्ये पंचसूतक म्हणजे काय, या पंचसूतकाविषयी सविस्तर कथा पुढच्या अध्यायामध्ये सांगितली जाईल. हा रसाळ आदी ग्रंथ कथा आहे. जे काही कुतर्कवादी हात, खळ हात, दुर्जन हात, निंदक कुटाळ हात, असे काही की देवाची सगळं निंदा करतात, त्याला सुद्धा शब्द ठेवतात कुतर्क काढून काहीतरी, असे काही लोक हात ते वायस म्हणजे कावळे होत म्हणले, आणि त्याला मोती आवडत नाहीत, त्याला ते राजहंस हात त्यालाच मोत्याचा चारा आवडते. ते वायसाप्रमाणे हात कावळ्यासारखे हात ते कावकाव करणारे होतं, त्याला हे रसाळ कथन आवडणार नाही. परंतु जे काही राजहंस हात खरंच परज्ञानाचे ज्ञान सेवन करणारे ते म्हणले याला घेतील म्हणले, बाकी वायसाला हे आवडणार नाही.
राजहंस सेविती मुक्ताफळे वाय सावळे विष्ठा मगळ तैसा हा ग्रंथ केवळ बुद्धीप्रमाणे भाषेल.
राजहंसात मोतीचा चारा खातात, रा मुक्ताफळ म्हणजे मोतीचा चारा घेतात. वायस हात ते विष्ठा चिवडितात, त्याला विष्ठा चिवडण्याचं काम आहे. म्हणजे कुतर्कवादी हात लोक टिंगलटवाळी करणं, शास्त्रावर टीका टिप्पणी करणं, कोणातरी शास्त्रावर त्याला काहीतरी दोषारोपण करणं, हे जे कुटियाचं कुतर्कवादी याचं काम आहे. त्याला वायसाची पदवी आहे. वायस म्हणजे कावळा, कावळा हे नरक चिवडितो म्हणजे राजहंस आणि कावळा दिसायला जरी दोन्ही सारखे असले, कुतर्कवादी आणि जे काही सत्ववादी लोक आहे, ज्ञानवादी लोक आहेत, सत्वगुणी लोक आहेत, जे काही भगव भगवती भक्त आहात, जे ईश्वरावर आस्था ठेवणारे आहात, ते त्या राजहंसासारखे आहात. आणि जे भगवत देवाच्या विरोधात, शास्त्राच्या विरोधात कुतर्क काढून काहीतरी टिंगलटवाळी करून दोषारोपण करणारे आहेत, ते कावळ्यासारखे आहात. म्हणून हे दोन्हीचे वेगळी पदवी आहे म्हणजे ते कावळा हात ते नरक चिवडितात आणि राजहंसा ते मोतीचा चारा घेतात. तसं ज्ञान संपादन करणारे जे सात्विक भक्त आहात ते अनमोल शब्द रत्न हात या शास्त्रामध्ये ते मोत्यासारखे आपले वेचून आपल्या हृदय संपुष्टामध्ये त्याचं श्रवण करून ग्रहण करतात आणि ज्ञान अर्जन करून घेतात. आणि कुतर्कवादी हात, निंदक हात, कुटाळ हात, ते लोक त्याला दोष देऊन त्याला काहीतरी एक नाव ठेवून त्याच्यापासून ते दूर जातात. ती कावळ्यासारखी गती आहे त्याची. म्हणजे
सिद्धमुनी प्रसाद सार उदास बोलला विचार वीरशैव दीक्षेचा प्रकार निरूपिला सप्तम प्रसंगी सद्गुरुनाथ महाराज जय.
राज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या, गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा.
आरती प्रेमाच्या ज्योती नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती जय देव देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा, सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार
परावून पर.
माया चैतन्य रचला संसार, पिंडे या ब्रह्मांड अवघा
विलाकारे. जय देव जय देव.
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा रंग साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
कलविता ब्रह्म मायिक सकळ, मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे भ्र,
आबाळे. आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ.
जय देव जय देव.
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा रंग
साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
दत्ता प्रभु
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त
दत्तात्रय महाराज की देव.
जय.
बरोबर किती बघितलं लावली.
दत्ता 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 दत्ता.